नमस्कार, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मिनी ब्लॉग असणार आहे. तर आज आम्ही आलो होतो राम मंदिरमध्ये आणि आज शनिवार आहे तर ओपन आहे मंदिर, नाही तर बंदच असते. आणि इकडे मस्त गार्डन पण आहे, तर बघू शकता इकडे. तर तुम्ही नक्की या, जर इस्लामपूरचे असतील तर आलेच असतील सर्वजण. आणि आज आम्हाला वाटलं बंद आहे मंदिर, पण आल्यानंतर समजलं की शनिवार असल्या रविवार असल्यामुळे शनिवार रविवार ओपन असते. तर चला तुम्हाला दाखवते मंदिर कसं आहे, गार्डन कसं आहे.
तर इस्लामपूरमधील सुप्रसिद्ध मंदिर हे राम मंदिर आहे आणि शनिवार रविवार असल्यामुळे दिवसभर ओपन असतं. तर जे कोणी इस्लामपूरचे असतील किंवा आसपास ज्यांना कोणाला जायचं असेल राम मंदिरला तर नक्की व्हिजिट करू शकता शनिवार रविवार. आणि बघू शकता इथे मस्त असे म्हणजे बघण्यासारखं खूप छान आहे, मंदिर पण खूप छान आहे आणि आसपास गार्डनसुद्धा आहे. आणि इथे ससे आहेत, तर आज ससे बाहेर आहेत, नाहीतर रोज त्या लॉकरमध्ये असतात. तर खूप बघण्यासारखं पण छान आहे आणि आमच्या इथून खूप जवळ आहे. मग रुद्राला वगैरे खेळायला वगैरे बरं वाटतं इकडे न्यायला. तर वातावरण तर एक नंबर, म्हणजे प्रसन्न वातावरण आहे. नक्की व्हिजिट करा राम मंदिरला. आणि इकडे बघा रामफल पण आलेत आणि शूटसाठी भरपूर जण इकडे येतात. तर इथली गोष्ट कशी आहे माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही येता ना इथे दर्शनासाठी तर आतमध्ये वॉर्निंगच आहे की आतमध्ये कॅमेरा म्हणजे फोटोशूट वगैरे करून देत नाही आत मंदिरात. तर ठीक आहे बोलो, निदान बाहेरून तरी तुम्हाला दाखवावं. तर असं खूप छान मंदिर आहे, निदान तुम्ही व्हिजिट करू शकता. फक्त शनिवार आणि रविवार, बाकी डे बंद असते, टायमिंगनुसार असते ते सर्व. रामनवमीच्या दिवशी खूप गर्दी असते इथे आणि संक्रांतीच्या दिवशीसुद्धा इथे गर्दी असते. तर कार्यक्रम हे असतातच रेग्युलर, असे काही ना काही कार्यक्रम चालूच असतात राम मंदिरात. जे इस्लामपूरचे आहेत त्यांना माहीत असणार आहेत.
हम्म. रुद्रा बाबा अभ्यास आहे रुद्राचा आमच्या.
ते मी देतो नाही तिकडे जाय त्यात.
चला तर आमचं दर्शन मस्त झालेलं आहे आणि आता मी निघालो घरी. घरी नाही, गार्डनला. गार्डनला चाललो.
या पकडून.
वगैरे काढल्यात, बसले तिथं, पण कंटाळले, मी पण कंटाळले. आणि काय झालं माहिती आहे काय, स्टँडच तुटला माझा.
तुटला. तर आता बघूया रुद्र काय करते आणि तुम्हाला गार्डन दाखवते राम मंदिरचा. तर आतमध्ये शूट करून दिलं नाही कारण का परवानगी नाही त्यामुळे. तर आता रुद्र कुठं खेळायला गेले बघितलं पाहिजे पहिले.
तर इथली एक आठवण आहे, ज्यावेळेस माझं नवीनच म्हणजे आमचं लग्न झालं होतं त्यावेळेस त्यांनी मला इथे आणली होती फिरायला गार्डनमध्ये. तर छान आहे गार्डन, लहान मुलांसाठी पण खूप छान आहे ते खेळण्यासारखं. म्हणजे जर निवांत वगैरे बसायचं असेल तर खरंच खूप छान आहे. झाडं वगैरे मस्त आहेत, पण पावसाळ्यात जरा जास्त छान वाटतं, कारण का पूर्ण हिरवंगार वातावरण हे असते परिसर आणि वातावरण पण छान असते. आत्ता पण मस्तच होतं, फक्त थोडं जरा ऊन होतं, तरी पण ठीक आहे, छान वाटलं. व्हिडिओ वगैरे झाला शूट करून आणि फायनली आता पाळण्यावर पण बसणार आहे, जी मजा आहे ती करून घेणार आहे जीवाची. तर हा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट व्लॉग.